सकल मातंग समाजाकडून जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयात निवेदन. अहिल्यानगर आज दिनांक एकोणीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस शुक्रवार रोजी सकल मातंग समाज अहिल्यानगर यांच्या वतीने जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयात निवेदन सादर करण्यात आले. श्रीरामपूर येथे नुकत्याच घडलेल्या घटनेत मातंग समाजातील साई साळवे, रुद्र जगधने व भोलू गुप्ता या निष्पाप युवकांवर साहिल सय्यद व शाहिद सय्यद या सराईत गुंडांनी धारदार शस्त्रांनी जीवघेणा हल्ला केला. हल्ला इतका भयंकर होता की तिन्ही तरुण रक्ताच्या थारोळ्यात बेशुद्धावस्थेत सापडले. त्यांना तात्काळ रुग्णालयात दाखल करून शस्त्रक्रिया करण्यात आली असून त्यांची प्रकृती अद्याप चिंताजनक असून ते अतिदक्षता विभागात उपचार घेत आहेत. यापूर्वीही आरोपी गुंडांविरोधात पोलिसांकडे तक्रारी करण्यात आल्या होत्या, मात्र श्रीरामपूर पोलिसांनी कोणतीही ठोस कारवाई केली नाही. यामुळेच त्यांचे मनोबल वाढले व त्यांनी पुन्हा गंभीर गुन्हा करण्याचे धाडस केले, असा आरोप निवेदनात करण्यात आला आहे. सदर प्रकरणी जिल्हा पोलीस अधीक्षकांनी स्वतः लक्ष घालून आरोपींना तात्काळ अटक करून कठोर कायदेशीर कारवाई करावी, अशी समाजाच्या वतीने मागणी करण्यात आली आहे. अन्यथा मातंग समाज रस्त्यावर उतरून आंदोलन छेडेल आणि आंदोलनादरम्यान उद्भवणाऱ्या कोणत्याही अनुचित घटनेला पोलीस प्रशासन जबाबदार राहील, असा इशाराही निवेदनात देण्यात आला आहे.
काल अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीरामपूर तालुक्यामध्ये एक निंदनीय अशी घटना या ठिकाणी घडली बुधवारी संध्याकाळी की काही जिहादी प्रवृत्तीच्या लोकांनी आमच्या मातंग समाजातील गोरगरीब कष्टकरू करणाऱ्या तरुणांवर जो प्राणघातक हल्ला केला आहे, त्या हल्ल्याच्या निषेधात या ठिकाणी अहिल्यानगर जिल्ह्यातील सर्व मातंग समाज व आंबेडकर चळवळीतील नेत्यांनी या ठिकाणी एस पी साहेबांना भेटून निवेदन दिले आहे की या हल्ल्यातील जे आरोपी आहेत ज्यांना या ठिकाणी तातडीने अटक करून मोठी कारवाई यांच्यावर या ठिकाणी करण्यात यावी. कारण हे हल्ले करणारे हे ज्यांचे दोन नंबर धंदे आहेत, हे सर्व गुंड प्रवृत्तीचे लोक आहेत, यांची त्या श्रीरामपूर शहरामध्ये एवढी दहशत आहे की यांच्या विरोधात बोलायला कोणी त्या ठिकाणी उठत नाही, आवाज उचलत नाही. पण ज्या ठिकाणी हल्ला झाला त्या ठिकाणी असंख्य असे लोक होते, कोणी त्यांना वाचवण्याचाही प्रयत्न केला नाही. याच्यावरूनच आपल्याला त्यांची दहशत या ठिकाणी करण्यात आहे. पण मी यांना आपल्या प्रसारमाध्यमाच्या निमित्ताने या ठिकाणी त्यांना सांगू इच्छितो की आपण गलत ठिकाणी पंगा घेतलेला आहे. आपण या ठिकाणी पूर्वी दहशत केली असेल व करत असाल, पण मी आपण या ठिकाणी सांगतो, आम्ही बाबासाहेबांच्या संविधानाला मानणारे लोक आहोत व त्या संविधानाच्या मार्गाने आम्ही या ठिकाणी रिसर एस पी साहेबांना निवेदन दिलं आहे की सांगितलं आहे की यांच्यावर कठोर कारवाई करण्यात आहे. जर याही ठिकाणी जर आपण थांबणार नसाल तर तुमची जिहादी वृत्ती ठेचण्याची ताकद लहुजी वस्तादांनी आमच्या अंगात ती ताकद दिलेली आहे. आम्ही लहुजींचे वारस आहोत. मी आपल्याला एकच या ठिकाणी सांगतोय की आमच्या नादाला लागू नका व तुम्हाला या ठिकाणी सांगतो की जे गोरगरीब कुटुंब आहे यांच्या पाठीमागे जिल्ह्यातील व महाराष्ट्रातील पूर्ण मातंग समाज व सगळे चळवळीतील कार्यकर्ते या ठिकाणी मोठ्या संख्येने मोठ्या ताकदीने त्यांच्या पाठीमागे उभे आहे व पूर्ण असा हल्ला जर या ठिकाणी केला आहे, मी आपणास या ठिकाणी सांगतो की जर या याचे वाईट परिणाम जर काही उमटत असेल तर याला सर्वस्वी प्रशासन जबाबदार आहे. कारण हे जिहादी वृत्ती जर एवढे तुमचा माज महिना असेल तुम्हाला, तर तुम्ही तुम्हाला जर तिकडे काही हिंदू तरुण तुम्हाला जर पटत नसतील तर आपण कुशाल पाकिस्तानात राहायला जावा. व या ठिकाणी मी आपल्या ठिकाणी थांबतो.
आज दोन दिवसापूर्वी श्रीरामपूरमध्ये झालेल्या दोन दोन तरुणावर, मातंग समाजाच्या दोन तरुणावर जो हल्ला झाला, त्या हल्ल्याच्या निषेधार्थ आज सकल मातंग समाजाच्या वतीने माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालय येथे पीडित कुटुंबाच्या सर्व नातेवाईकाबरोबर आज आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत. या ठिकाणी माननीय एस पी साहेब आम्ही यांची भेट घेतलेली आहे आणि झालेला सर्व प्रकार आम्ही माननीय एस पी साहेबांच्या कानावर या ठिकाणी घातलेला आहे आणि एस पी साहेबांनी साहेबांना सांगितलंय की या आरोपींना त्वरित अटक करा, अशी आमची प्रमुख मागणी माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांनी या ठिकाणी मंजूर केली आणि दोन आरोपी ताब्यात आहेत आणि हे बाकीचे जे आरोपी आहेत त्यांना लवकरात लवकर ताब्यात घेऊन त्यांच्यावर कठोर कारवाई करावी असं या ठिकाणी आमचं आज दोन दोघांच्या चर्चेमध्ये ठरलेलं आहे. पण मला सांगायचं एक, या मातंग समाजाच्या तरुणावर ज्या पद्धतीने या जिहादी लोकांनी हल्ला केलेला आहे, ठीक आहे, त्यांनी त्यांच्या डोक्यामध्ये काय प्रकार असेल मला माहीत नाही, पण आमच्या या दोन तरुणावर ज्या पद्धतीने तुम्ही रक्ताच्या थारोळ्यात रक्ताच्या थारोळ्यात त्यांना पाडलेला आहे, ज्या पद्धतीने या मातंग समाजाच्या गोरगरीब जनतेच्या दोन तरुणांना त्या ठिकाणी संपवण्याचं काम तुम्ही केलेलं आहे आणि हा जर प्रकार जर या मुस्लिम समाजाच्या डोक्यात जर असेल की मातंग समाजावर हल्ला जर केला तर आमचं कसल्या प्रकारचं वाकडं होत नाही, तर मला या मुस्लिम समाजाला सांगायचं आहे बहादरांनो, जर इथून पुढच्या काळामध्ये आमच्या नादी जर लागलात, अरे तुम्हाला इतिहास माहित नसेल पण मांग ही लहुजींची औलाद आहे आणि त्या लहुजींनी इंग्रजांना पळवून लावलेलं आहे. अरे हरामखोरांनो, तुम्हाला पळवून लावायला मांगाचा एकदम डाव्या हाताचा मळ आहे आणि म्हणून मी सांगतो, जर मांगाच्या नादी जर लागला तर पळती भुई तुम्हाला गल्ली गल्लीमध्ये घुसू, घराघरामध्ये घुसू आणि लहुजीचं दांडका हातात घेऊन हरामखोरांनो तुमचा बंदोबस्त करू. म्हणून मला या ठिकाणी सांगायचं आहे का पोलीस पोलीस प्रशासनाच्या पद्धतीने कारवाई करतील, आम्हाला त्याच्याशी काही घेणं देणं नाही, पण जर पोलिसांच्या पद्धतीतून सुद्धा जर आम्हाला या ठिकाणी जर सुरक्षिततेचा जर मार्ग जर निघाला नाही तर मांगांच्या लेकरांना आता हातात दांडका घेऊन या हरामखोरांचा बंदोबस्त करावा लागणार आहे, अशी सकल मातंग समाजाची मागणी आज या ठिकाणी आहे. आणि म्हणून माननीय पोलीस अधीक्षक साहेब आपल्याला पुन्हा एकदा मी विनंती करतो, या सोशल मीडियाच्या माध्यमातून विनंती करतो की आपण लवकरात लवकर कारवाई करून या मातंग समाजाचा राग शांत करा, अन्यथा हा जिल्ह्यामध्ये इतका उग्र उद्रेक होईल, हा जिल्हा पेटल्याशिवाय राहणार नाही. आणि जर या जिल्ह्याला आग जर लागली तर याला सर्वस्वी प्रशासन जबाबदार राहील, एवढंच मी आपल्याला या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय लहुजी.
जो मातंग समाजाच्या आमच्या मुलावर जो अत्याचार झाला व जो दलित मुलावर अत्याचार झाला, प्रशासनाला आमची एवढी नम्र विनंती का त्यांनी जे जे आमच्या मातंग समाजाच्या युवकावर जे संकट आलंय त्यासाठी आम्ही सारे इथं जमा झालेलो आहेत. आमची एवढीच मागणी का प्रशासनाने आम्हाला याच्यामध्ये न्याय द्यावा किंवा न्याय जर नाही दिला तर जी उपोषणाची आमची तारीख ठरण त्या दिवशी आम्ही स टोटल सारा समाज घेऊन व दलित सारे बांधव घेऊन उपोषणाला बसू.
अहल्यानगर जिल्ह्यामध्ये श्रीरामपूर तालुक्यामध्ये जी दुर्दैवी घटना झाली त्या घटनेच्या निषेधार्थ आज सकल मातंग समाज आदरणीय नगर शहराचे कर्तव्यदक्ष अधिकारी सन्माननीय एस पी साहेबांना भेटण्यासाठी आलेलो आहोत. त्यांचं कुटुंबीय आमच्यासोबत होतं. झालेल्या घटनेचा ज्यावेळेस पूर्णपणे आम्ही अभ्यास केला तर खऱ्या अर्थानं ही खूपच अशी क्रूर प्रति पद्धतीचं त्यांच्यावर प्राणघातक हल्ला झालेला आहे. माझी एस पी महोदयांना एक आग्रहाची विनंती राहील की त्या आरोप्यांना लवकरात लवकर अटक करून त्यांच्यावर संघटित गुन्हेगारी आणि मोका अंतर्गत कारवाई लवकरात लवकर करावी. जर ती कारवाई जर झाली नाही तर या ठिकाणी मातंग समाजही पोटून पेटून उठन. मी तुम्हाला सर्वांना मातंग समाजाच्या वतीनं सर्वच प्रशासकीय यंत्रणेला हात जोडून विनंती करतो की त्या गुन्हेगारांवर संघटित गुन्हेगार म्हणून त्यांच्यावर लवकरात लवकर मोका अंतर्गत कारवाई करावी. धन्यवाद.
आम्हाला ना दोन जणांचे नावं सांगायचे, यांच्यापासून आमच्या पोरायला हल्ला होतोय. ऋषी जाधव आणि विनायक रवी पाटील यांच्यापासून
आम्हाला नावाशी काही घेणं देणं नाही. आम्हाला फक्त असं पुढं इडून पुढं आमच्या पोरांवर हल्ला झाला नाही पाहिजे. आम्ही याचे त्याचे नावं कोणाचे घेऊ नाही शकत. आणि आमच्या पोरांना इडून पुढं आज आमचे पोरं वाचले, उद्या नाही वाचल्यावर मग आम्ही काय करणार? आ असं आहे, आमच्यावर कायमच होत राहतं, कायमच आमच्या पोरांवर अत्याचार होतो, कायमच आमच्याच पोरांवर आमच्याच समाजाला टार्गेट करतात. का असं करतात?
पोरायला आमच्या फोन बी येते, धमक्या येते का ते यांचे हातपाय काढायचे, यांना जीवच मारून टाकायचं, असं फोन येते आमच्या पोरायला.
यांनी ज्या त्यांना नाडायचं ना, मेन जे आहे त्यांना जाऊन नाडायचं ना. आमच्या गरीबाचा सहारा घेऊन का म्हणून नाडत आहे? आमच्या गरीबाच्या पोरांना का बरं टार्गेट करता?